नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, कालच्या तारखेला आपण एक व्हिडिओ टाकलेला होता अनुरेखक पदाच्या संदर्भात. त्याच्यामध्ये तपासणी सूची जी आहे, म्हणजे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला डी व्ही करता लागणार आहे त्याची यादी मी टाकलेली होती. telegram चॅनललासुद्धा त्याची पी डी एफ मी टाकलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आज काही विद्यार्थ्यांचे डी व्ही झाले नागपूर विभागाचे, तर त्यांचे मॅसेज आलेले आहे आपल्यापर्यंत की डी व्हीमध्ये नेमके काय काय डॉक्युमेंट्स त्यांना मागण्यात आलेले आहे. ठीक आहे, सोबतच मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की जे टायपिंग मागितलेली आहे त्यांनी, याच्यामध्ये बघू शकता तुम्ही टायपिंग प्रमाणपत्र मागितलेलं आहे. तर ते टायपिंग प्रमाणपत्र बाय मिस्टेक आलेलं असेल असं मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं आणि आज कन्फर्मसुद्धा झालेलं आहे. इथे बघू शकता टंकलेखन परीक्षा तीस शतप्रतिशत मिनिट व चाळीस शतप्रतिशत मिनिट उत्तीर्ण असणे शैक्षणिक अर्हतेमध्ये त्यांनी दिलेलं होतं आणि ते ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेलं नव्हतं, परंतु याच्यामध्ये दिलेलं होतं, तर ते बाय मिस्टेक आलेलं आहे असं आपल्याला कळलेलं आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचे ज्या कॅन्डिडेटच्या डी व्ही झालेले त्यांनी इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. ठीक आहे, सोबतच मित्रांनो शंभर रुपयाचा जो स्टॅम्प पेपर आहे त्याच्याबद्दलसुद्धा वेगवेगळे विभाग वेगवेगळ्या परीने आपले जे आहे ते चेक करत आहेत की शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर काही विभाग जे आहे ते डी व्हीच्या वेळेसच मागत आहे, तर काही विभाग जे आहे ते जॉईनिंगच्या वेळेस मागणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, सोबतच जे विवाहित असेल, जे विवाहित कॅन्डिडेट असेल त्यांना लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करायचे आहे डी व्हीच्या वेळेस आणि कॅरेक्टर सर्टिफिकेटच्या झेरॉक्स मागितल्या जाते अशी माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. ठीक आहे, आता नेमकी इन्फॉर्मेशन कोणती आहे ते सुद्धा मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याला मेसेज केला त्याच्या त्यांनी जे रिप्लाय आपल्याला दिला, जो इन्फॉर्मेशन त्यांनी कळवली, ज्यांचा डी व्ही होता त्यांनी कळवलेली इन्फॉर्मेशन आहे, तर तो मी तुम्हाला मेसेज वाचून दाखवतो. ठीक आहे, तर मित्रांनो कॅरेक्टर सर्टिफिकेटचं जे फॉर्मॅट आहे ते डिपार्टमेंटने तुम्हाला दिलेलं नाही, त्याच्यामुळे कॅरेक्टर सर्टिफिकेटचं फॉर्मॅट मी telegram चॅनलला ऑलरेडी तुम्हाला टाकून दिलेलं होतं आणि सोबतच मी सांगितलेलं सुद्धा होता की हे कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला तेव्हाच वापरायचे आहे जेव्हा डिपार्टमेंट तुम्हाला फॉर्मॅट देणार नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या कॅरेक्टर सर्टिफिकेटची पी डी एफ मी ऑलरेडी telegram चॅनलला टाकलेली आहे. तरी काही विद्यार्थ्यांचं जे आहे ते मला मेसेज येत आहे की सर कॅरेक्टर सर्टिफिकेटचे पी डी एफ पाठवा. तर मित्रांनो ऑलरेडी कॅरेक्टर सर्टिफिकेटची जी पी डी एफ आहे ती टाकलेली आहे telegram चॅनलला, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, हे बघू शकता इथे फॉर्म ए नमुना अ चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र आणि याच्यामध्ये अशा प्रकारचा फॉर्मॅट आहे मित्रांनो. प्रमाणित करण्यात येते की श्री श्रीमती कुमारी जे पण तुमचं नाव आहे ते टाकायचं आहे. ठीक आहे, सोबतच हे जे प्रमाणपत्र तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो ते वेगवेगळ्या जे आहे गॅजेटेड ऑफिसरचं घ्यायचं आहे, तर वेगवेगळ्या दोन गॅजेटेड ऑफिसरचं तुम्हाला हे प्रमाणपत्र पाहिजे आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा फॉर्मॅट आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही telegram चॅनलवरती डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना telegram चॅनल जॉईन करायला प्रॉब्लेम जात असेल त्यांनी त्यांचा पर्सनल नंबर, व्हॉट्सअप नंबर किंवा मेल I D जे आहे ते सोडायचे आहे कमेंट बॉक्समध्ये. मी तुम्हाला पर्सनली जे आहे मेल किंवा व्हॉट्सअप करेल. ठीक आहे, ज्यांना telegram चॅनल जॉईन करायला प्रॉब्लेम होत असेल त्यांना. ठीक आहे, तर बघूया आजचे जे DV झाले त्या DV कर ज्या विद्यार्थ्यांचे झाले त्यांचं म्हणणं काय, त्याच्याकडे आता आपण जाणार आहोत.
हा मेसेज.
त्यांचं आलेलं आहे की झाले सर आज DV, नागपूर विभागामध्ये यांचा DV झालेला आहे, काही विशेष नाही, बट डिपार्टमेंट जे आहे ते ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहे ते बारकाईने चेक करतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि कॅरेक्टर सर्टिफिकेटच्या झेरॉक्स मागितलेले आहे, ओरिजिनल बघितले. ठीक आहे, म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट जे आहे त्याचा फक्त झेरॉक्स त्यांनी मागितलेलं आहे, बाकी ओरिजिनल सर्टिफिकेट ओरिजिनल जे आहे ते त्यांनी वापस केलेलं आहे, फक्त बघितलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. ठीक आहे, आणि ज्यांचा परिवार आहे त्यांना लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र स्टॅम्पवरती करायला सांगितलेलं आहे. नागपूर विभागाच्या बद्दल ही माहिती आहे. ठीक आहे, ज्यांचं जे विवाहित पुरुष असेल त्यांना लहान कुटुंबाचे जे परि प्रतिज्ञापत्र आहे ते स्टॅम्पवरती करायला सांगितलेलं आहे असं समजलेलं आहे. सोबतच मित्रांनो शंभर रुपयाचा जो स्टॅम्प पेपर आहे ज्याला आपण बंधनपत्रक म्हणतो, तर ते आल्यानंतर तिथे देण्यास सांगितलेलं आहे. जो की ऑर्डर आहे तो ऑर्डर आल्यानंतर त्यांना द्यायचा आहे असं सांगण्यात आलेलं आहे नागपूर विभागाच्या संदर्भात. आणि चार ते पाच दिवसामध्ये जो आहे ते ऑर्डर देण्यात येणार आहे असे सुद्धा समजलेलं आहे. म्हणजे जॉईनिंगला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला ऑर्डर भेटून जाईल, ज्यांचं DV क्लिअर असेल त्यांना. ठीक आहे, जॉईनिंग ऑर्डर भेटणार आहे अशी इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. ठीक आहे, नंतर त्यांनी सांगितलं की काही ठिकाणी जे आहे मुलांना बंधनपत्र, ज्याला शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर आपण म्हणतो, तो घेऊन डी व्हीला बोलावला आहे असं समजलेलं आहे. तर मित्रांनो वेगवेगळ्या विभागाची वेगवेगळी प्रोसेस आहे, तर त्याच्यानुसार ते वेगवेगळे विभाग आपल्या आपल्या परीने जे आहे ते बंधनपत्र मागत आहे. को कोणते विभाग जॉईनिंगच्या वेळेस मागत आहे तर कोणते विभाग जे आहे मित्रांनो ते अगोदरच मागत आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्हाला तुमच्या विभागाकडून कन्फर्म करून घ्यायचं आहे की तुम्हाला जे बंधनपत्रक पाहिजे आहे ते केव्हा पाहिजे आहे. ठीक आहे, तर मी कालच्या व्हिडिओमध्ये क्लिअरली बोललेलो होतो. तरी मित्रांनो जे शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर आहे तो स्टॅम्प पेपरवरती जो मजकूर आहे तो सुद्धा दिलेला आहे आणि तो एकदा विभागाकडून कन्फर्म करून घ्यायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो टायपिंग बाय मिस्टेक प्रिंट झालेली होती, म्हणजे टायपिंग पत्र जोडण्याची आवश्यकता नाही. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की बाय मिस्टेक आलेली असेल तर ते कन्फर्म झालं आहे की टायपिंग जे आहे ते बाय मिस्टेक आलेली आहे. तर अशा प्रकारचे अपडेट आहे मित्रांनो. वेगवेगळे जे डिपार्टमेंट आहे वेगवेगळ्या परीने आपापल्या परीने बंधनपत्र मागत आहे, ज्याला आपण शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर म्हणतो ते मागत आहे. तरी तुम्ही आपल्या विभागाकडून कन्फर्म करून घ्या आणि शक्यतो सगळे जे शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर, कॅरेक्टर सर्टिफिकेट वगैरे सगळे सोबतच ठेवा मित्रांनो, कारण की आज नाही उद्या तुम्हाला ते द्यायचेच आहे, त्याच्यामुळे सगळं ते सोबत घेऊन जा तुम्ही. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती आणखी मिळाली तीन ते चार दिवसात तुमची जॉईनिंग होणार आहे हे कन्फर्म झालेलं आहे. आणि काही अपडेट माहिती आणखी मिळाली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.